मंडळी, स्वागत आहे आपलं Trend Marathi या लोकप्रिय चॅनलमध्ये. बीड लोकसभा मतदारसंघाचा निकाल नुकताच जाहीर झाला आणि त्यामध्ये बजरंग मनोहर सोनवणे विजयी घोषित झाले. प्रचंड चुरशीची निवडणूक झालेली ही आणि शेवटच्या श्वासापर्यंत अगदी एखाद्या क्रिकेट मॅच सारखी निवडणूक चालली. शेवटच्या क्षणापर्यंत कोण विजयी होईल सांगता येऊ शकत नव्हतं, परंतु शेवटच्या बॉलला षटकार मारत बजरंग मनोहर सोनवणे यांनी विजयावरती स्वतःचं नाव कोरलं आणि बीड जिल्ह्याचे खासदार झाले. परंतु प्रत्येक तालुक्यामध्ये विधानसभा निहाय कोणाला किती लीड मिळाली, सगळ्यात पहिल्यांदा विचार करायचा झाला तर गेवराईचा पंकजा गोपीनाथराव मुंडे यांना पंच्याण्णव हजार चारशे नऊ मतं एवढी गेवराईतनं पडली, तर बजरंग मनोहर सोनवणे यांना एक लाख चौतीस हजार पाचशे पाच मतं गेवराईमधून पडली. अर्थातच गेवराईमधून जवळपास एकोणचाळीस हजार शहाण्णव एवढी लीड बजरंग सोनवणे यांना मिळालेली पाहायला मिळते. गेवराई विधानसभेचा हा अशा पद्धतीचा निकाल आहे, लीड बजरंग सोनवणे यांना मिळालेली आहे. त्यानंतर महत्वाचं ते म्हणजे माजलगावमधून पंकजाताईंना एक लाख पाच हजार सहाशे अठ्ठेचाळीस एवढी मतं मिळाली, तर बजरंग सोनवणेंना एक लाख चार हजार सातशे तेरा एवढी मतं मिळाली आहेत. म्हणजे माजलगावमधून नऊशे पस्तीस ची लीड बजरंग सोनवणे यांना मिळालेली आहे आणि माजलगाव विधानसभेचा अशा पद्धतीचा निकाल पाहायला मिळतोय. त्यानंतर बीडमधून पंकजाताईंना सत्याहत्तर हजार पाचशे त्र्याऐंशी एवढी मतं पडली आहेत, तर बजरंग सोनवणे यांना बीडमधून एक लाख एकोणचाळीस हजार दोनशे चौसष्ट एवढी मतं पडलेली आहेत. बीडचा विचार करायचा झाला तर एकसष्ट हजार सहाशे एक्क्याऐंशी ची लीड बजरंग सोनवणेंना बीडनं दिलेली आहे. त्याच्यानंतर आष्टीचा विचार करायचा झाला तर आष्टीमध्ये पंकजाताईंना एक लाख पंचेचाळीस हजार दोनशे दहा एवढं मतदान झालंय, बजरंग सोनवणेंना एक लाख बारा हजार नऊशे एकोणनव्वद एवढं मतदान झालंय. अर्थात आष्टीमधून पंकजाताईंना लीड आहे बत्तीस हजार दोनशे एकवीस एवढी लीड पंकजाताईंना आष्टीमधून मिळाल्याचं पाहायला मिळतंय. त्याच्यानंतर केज मतदारसंघामध्ये पंकजाताईंना मतं आहेत एक लाख नऊ हजार तीनशे साठ एवढी मतं पंकजाताईंना मिळाली आहेत, तर बजरंग सोनवणेंना एक लाख तेवीस हजार एकशे अठ्ठावन्न एवढी मतं केजमधून बजरंग सोनवणे यांना मिळाल्याचं पाहायला मिळतंय. जवळपास तेरा हजार सातशे त्र्याण्णव ची लीड बजरंग सोनवणेंना केज मतदारसंघातून मिळालेली आहे. आणि त्यानंतर सगळ्यात महत्वाचं ते म्हणजे परळी मतदारसंघामधून पंकजाताईंना एक लाख एक्केचाळीस हजार सातशे चौऱ्याहत्तर एवढी मतं मिळाली आहेत, तर बजरंग सोनवणेंना सहासष्ट हजार नऊशे चाळीस एवढी मतं मिळाली आहेत आणि परळीमधनं चौऱ्याहत्तर हजार आठशे चौतीस एवढी लीड पंकजाताईंना मिळालेली आहे. एकूण एकंदरीत विचार करायचा झाला तर पंकजाताईंना सगळी मतं पडली आहेत सहा लाख चौऱ्याहत्तर हजार नऊशे चौऱ्याऐंशी आणि बजरंग सोनवणेंना मतं पडली आहेत सहा लाख एक्क्याऐंशी हजार पाचशे एकोणसत्तर एवढी मतं पडली आहेत. साडेसहा सात हजाराच्या फरकानं बजरंग मनोहर सोनवणे बीड जिल्ह्याचे खासदार झालेले आहेत. तर अशा पद्धतीनं बीड लोकसभेचा निकाल लागलाय. तुमचं मत तुम्ही कमेंटमध्ये मांडू शकता आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आपल्या ट्रेंड मराठीला सबस्क्राईब करून ठेवा.